सबस्क्राईब करा incredible memories चॅनलला आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, incredible memories या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्थापन केलेल्या rajeray मठाला भेट दिली होती. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये सर्वप्रथम जिथे आले त्या खंडोबा मंदिराला आपण या व्हिडिओमध्ये भेट देणार आहोत. त्या काळामध्ये हे मंदिर अक्कलकोटच्या वेशीजवळ होतं आणि आता हे मंदिर akkalkot बस डेपोच्या अगदी जवळ आहे. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया या व्हिडिओला आणि घेऊया श्री स्वामी समर्थ महाराज जिथे सर्वप्रथम आले त्या खंडोबा मंदिराचं दर्शन. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये सर्वप्रथम जिथे आले त्या खंडोबा मंदिराची कथा अशी सांगितली जाते. हे मंदिर मूळ akkalkot संस्थानिकांचं आहे. सुमारे पावणे दोनशे वर्षापूर्वी akkalkot संस्थानचे अधिपती कैलासवासी श्रीमंत शहाजीराजे यांच्या पत्नी लक्ष्मीबाई राणीसाहेब या अत्यंत धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्या नेहमी पंढरपूर, तुळजापूर आणि जेजुरी या तीर्थक्षेत्रांच्या वाऱ्या करीत असत. त्यातल्या त्यात त्यांची जेजुरीच्या खंडेरायावर विशेष श्रद्धा होती. एकदा त्यांच्या मनात आले की श्री खंडेरायाचे दर्शन आपल्याला सदैव आणि सहज व्हावे म्हणून akkalkot इथेच एक श्री खंडेरायाचे मंदिर बांधावे. आणि त्याप्रमाणे एकदा जेजुरीवरून येताना त्यांनी श्री खंडेराया, श्री म्हाळसा आणि श्री बाणाबाई अशा तीन मूर्ती बरोबर आणल्या. अक्कलकोटमध्ये निसर्गरम्य अशा ठिकाणी हे सध्याचे छोटेसे मंदिर बांधून मूर्तीची विधिपूर्वक प्रतिष्ठापना केली. लक्ष्मीबाई राणीसाहेब यांनी जेजुरीहून येताना खंडेरायाच्या मूर्तीबरोबर एक छोटासा घोडाही आणला. मार्गशीर्ष महिन्यातील रविवार आणि चंपाषष्ठीला तो घोडा मंदिरात आणला जाई. पुढे काही वर्षांनी तो घोडा मरण पावल्यानंतर त्याचा अंत्यविधी या खंडोबा मंदिरासमोरच करण्यात आला. श्रीमंत ताराबाई राणीसाहेब यांच्या कारकिर्दीमध्ये मंदिराच्या चारही बाजूला पत्रे आणि कट्टा बांधून मंदिर वाढवण्यात आले. सध्या मंदिर चांगल्या स्थितीत आहे आणि थोडीफार सुधारणाही झालेली आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते चंपाषष्ठीपर्यंत नवरात्र महोत्सव इथे मोठ्या प्रमाणात केला जातो. ज्यांना akkalkot क्षेत्राची नीट माहिती आहे ते या मंदिराला भेट देतातच. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये आले ते सर्वप्रथम या मंदिरामध्ये आले, म्हणून याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रथम आगमन स्थान म्हणून ओळखलं जातं.
श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा सोलापूरहून अक्कलकोटला आले तेव्हा याच खंडोबा मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं पहिलं तीन दिवसाचं वास्तव्य होतं. त्या काळी हे मंदिर अक्कलकोट गावाजवळ होतं. मंदिराला असणाऱ्या चार पायऱ्या चढून खंडोबा मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रथम आगमन स्थान आहे ही माहिती एका फलकाद्वारे दिलेली आहे. मंदिरातल्या मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यावरती मधोमध पितळी कासव आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये अक्कलकोटमधल्या संस्थानिकांचे काही फोटो आहेत. मुख्य गाभाऱ्यामध्ये खंडेराय, त्यांच्या पत्नी म्हाळसादेवी आणि बानुबाई यांचे मुखवटे आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा सर्वप्रथम या मंदिरामध्ये आले तेव्हा ते या मंदिरातील मुखवट्याबरोबर खेळत बसले होते. त्या मुखवट्यांची स्थापना श्री स्वामी समर्थ महाराजांनी चोळप्पा महाराज यांच्या वाड्यामध्ये केली आहे, जिथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीच्या मागे आजही आपण ते मुखवटे पाहू शकतो. मुख्य गाभाऱ्यातल्या मागील भिंतीवरती आपल्याला अनेक देवदेवतांचे फोटो पाहायला मिळतात. खंडोबाच्या बाजूला श्री स्वामी समर्थ महाराज ज्या ठिकाणी वास्तव्यास होते ती जागा आहे. आता त्या ठिकाणी चौथऱ्यावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि पादुका आहेत. श्री स्वामी समर्थ हे श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे दत्तात्रयाचे तिसरे पूर्ण अवतार आहेत. श्री नृसिंह सरस्वतींनी गाणगापुरामध्ये निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि तपश्चर्येसाठी ते कर्दळीवनामध्ये गेले. तिथे त्यांनी तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळामध्ये त्यांच्या अंगावरती मुंग्यांनी वारूळ केले. एके दिवशी त्या वारुळाजवळ एक लाकूडतोड्या लाकूड तोडण्यासाठी आला. ती कुऱ्हाड वारुळावर पडली आणि त्यातून श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज लोककल्याणासाठी कर्दळीवनातून बाहेर पडले. फिरत फिरत ते मंगळवेढ्याला आले आणि नंतर सोलापुरातून ते अक्कलकोटला आले. अक्कलकोटमध्ये सर्वप्रथम ते या मंदिरामध्ये आले. आता आपण मंदिराचे पुजारी श्रीशैल गुरव यांच्याकडून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या खंडोबा मंदिरामधील आगमनाची कथा जाणून घेऊया.
मी श्रीशैल भवानी गुरव, इथे खंडोबा मंदिरात आम्ही वंशपरंपरेनुसार पुजारी इथे. आणि स्वामी इथे पहिल्यांदा आले. ज्यावेळेस स्वामी आले सर्वप्रथम अक्कलकोटमध्ये, अक्कलकोटमध्ये स्वामी पहिल्यांदा आले ते स्वामी सर्वप्रथम या खंडोबा मंदिरात आले. स्वामी अक्कलकोटमध्ये आले ते शके सतराशे एकोणऐंशी म्हणजे सुमारे अठराशे सत्तावन्नच्या सुमारास अक्कलकोटमध्ये आले. ललित पंचमी दिवशी म्हणजे दसऱ्याच्या पाचव्या माळेला स्वामी अक्कलकोटमध्ये आले. तो स्वामींचा अक्कलकोटमधला आगमन दिवस. मधले ते खंडोबा, बाजूला ह्या दोन बायका खंडोबांना, उजवीकडे ती म्हाळसा, डावीकडे ती बाणू, दोन बायका ह्या खंडोबांना म्हाळसा आणखीन बाणाई नावाच्या. आणि ओठ्यावर ज्या स्वामींच्या पादुका आहेत, ज्यावेळेस स्वामी सर्वप्रथम सोलापूरहून अक्कलकोटला आले स्वामी आणि अक्कलकोटमध्ये आले ते स्वामी सर्वप्रथम या खंडोबा मंदिरात आले. ओठ्यावर ज्या स्वामींच्या पादुका आहेत, ओठ्यावर स्वामी तीन दिवस राहिले इथं. आणि महाराज इथं तीन दिवस राहिल्यानंतर महाराजांनी याच ओठ्यावर एक अहमद अली खान रिसाईलदार नावाच्या एका फकीराला स्वामींनी याच ओठ्यावर रिकाम्या चिलीमधून अग्नी काढून दाखवला. तेव्हा त्या फकीराला कळून चुकलं की हे कोणीतरी इथे अवली आहेत. त्या फकीराने स्वामींची माफी मागितली आणि स्वामींनी सांगितलं की जाऊन तू चोळप्पाच्या घरी सांग. तो फकीर जाऊन पुढे चोळप्पांना सांगितला. ते चोळप्पा इथं आले आणि त्या चोळप्पांनी इथून पुढे स्वामींना आपल्या घरी घेऊन गेलं समाधी मठात. स्वामी येण्यापूर्वीचं मंदिर आहे आणि अक्कलकोटच्या संस्थानिकांचं मंदिर हे संस्थान काळातलं मंदिर आणि आम्ही इथे वंशपरंपरागत पुजारी. आणि स्वामी आल्यानंतर ज्या मूळ खंडोबाच्या मुखवट्या होत्या त्या स्वामी इकडे बसून खंडोबाच्या मुखवट्यांची महाराज खेळायचे इथे. आणि त्याच खंडोबाच्या मूळ मुखवट्या स्वामींनी त्या जाताना घेऊन गेल्या आणि राहिल्या त्या मूळ मुखवट्या स्वामींनी त्या देह सोडण्यापूर्वी चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या समाधी मठात. जी स्वामींची समाधी आहे चोळप्पांच्या घरी, त्या समाधीच्या पाठीमागेच आतमध्ये गाभाऱ्यात वरती खंडोबाच्या मूर्त्या आहेत, त्या मूळ इकडच्या, आणि स्वामींनी घेऊन जाऊन त्या समाधीवरती स्थापना केल्या चोळप्पांच्या घरी. आणि तिथून जे स्वामींचं मुख्य मंदिर आहे वटवृक्ष मंदिर, महाराज बावीस वर्ष राहिले मुख्य मंदिरात. आणि बावीस वर्षानंतर चोळप्पांच्या घरी स्वामींनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराजांनी चोळप्पांच्या घरी समाधी घेतली.
इथे येणारे भाविक या ठिकाणी खंडोबाची तळीसुद्धा भरतात.
सदानंदाचा सदानंदाचा येळकोट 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 येळकोट, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदो उदो, भैरोबाचे चांग भले, बोल अहंकारा, श्री सदानंदाचा येळको, अगड धुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, कमरे करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा हिला, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, अडकलते भडकल, भडकलते भंडार.
मगाशी या खंडोबा मंदिराबद्दल जी माहिती सांगितली त्यातल्या राणीसाहेबांच्या घोड्याची ही समाधी आहे. आपल्या incredible memories चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये अक्कलकोट आणि सोलापूर दर्शन विषयीचे भरपूर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामधून तुम्हाला अक्कलकोट सोलापूर दर्शनविषयी बरीच माहिती मिळेल आणि त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या सहलीचे नियोजन करताना नक्कीच होईल.
मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या या incredible memories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम भेटेल. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.